काय म्हणते मग महाराष्ट्रातील जनता? नाही म्हणजे पवारांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवार आणि शहा शरद पवारांना भेटले, तिथपर्यंत पचलं असेल, वाढदिवसाचं निमित्त तरी होतं. पण ते आता सुरू झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना भेटले, हे पण पचलं का? ठीक आहे, मान्य करून चालूयात की ते पण पचलं असेल. पण काल दिल्लीमध्ये झालेली शरद पवार आणि नरेंद्र मोदींची भेट पचली का? इथे तुम्ही म्हणता नाही, इथे थोडंसं पचलं नाही. असो, काय पचलं आणि काय नाही पचलं यापेक्षा राजकीय लोकांचे राजकीय आखाडे तयार झालेले आहेत. हे होणारच होतं. विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला त्यानंतरच्या दुसऱ्याच दिवसापासून हे होण्यासाठी सुरुवात झालेली होती. प्रत्येक जण महाविकास आघाडीतील व्यक्ती, नेता एकमेकांवरती खापर फोडत होतं. ठाकरे म्हणत होते काँग्रेसमुळे घात झाला, काँग्रेस म्हणत होतं शिवसेनेमुळे घात झाला, शरद पवार म्हणत होते या दोघांमुळे घात झाला. म्हणजे थोडक्यात असे जे होते ते अंदाज बांधले जात होते. पण हे सगळं घडत असताना आणखी एक गोष्ट वाखाणण्याजोगी होती की शरद पवार कधी गुडघे टेकतील आणि भाजप सोबत सेटलमेंट करतील असं काही घडेल असं वाटलेलं नव्हतं. कारण म्हणजे निवडणुका होण्या अगोदर ज्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रात तयार झालेलं होतं, ज्या टोकाच्या टीका टिप्पणी झालेल्या होत्या, ज्या टोकाचं राजकारण झालं होतं, काका पुतणे ज्या पद्धतीने वेगळे झाले होते, ते बघता असं वाटत होतं की शरद पवार अजित पवारांना कधी माफच करणार नाही. पण आपण होतो बरं का की अशा पद्धतीने सुद्धा अंदाज बांधायचो की तुम्ही मावळात म्हणता सुनील शेळकेंना पाडा, वडगाव शेरीत म्हणतात सुनील टिंगरेंना पाडा, आंबेगावात म्हणतात दिलीप वळसे पाटलांना पाडा, साताऱ्यात म्हणतात उदयनराजे भोसलेंना पाडा, पण बारामतीत काय शरद पवार म्हणेनात अजित पवारांना पाडा. तिथून थोडीशी कुणकुण लागलेलीच होती की हे दोघं एकतर नाहीत ना, पण त्यावेळी ठोस असा कुठलाही दाखला नव्हता. पुढे जाऊन काय झालं, लोकसभेनंतर जे झालं ते बघता रागारागात किंवा लोकांना दाखवण्याच्या बहाण्याने का होईना पण 3 खासदार बारामतीत, एक आमदार, एक मुख्यमंत्री, एक उपमुख्यमंत्री, हे सगळे गोष्टी ज्या आहेत त्या बारामतीतच घडल्यात की. पण हे लक्षात तेव्हा आलं ज्यावेळी शरद पवारांच्या भेटीसाठी अजित पवार सह कुटुंब पोहोचले आणि त्यानंतर छगन भुजबळांनी केलेले एक स्टेटमेंट, जे काही घडतंय ते तिघांमध्येच घडते. म्हणजे कोण? अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि थोडेफार सुनील तटकरे यांच्या व्यतिरिक्त सध्या अजित पवारांच्या पक्षात कोणीही बॉस नाहीये. या तिघातच घडतं, तिघातच खाते वाटप, तिघातच मंत्रिमंडळ विस्तार, ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. पण आजच्या डेटला शरद पवारांनी नरेंद्र मोदींना भेटलं आणि उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना भेटलं, याच्या थोड्याशा हिंट जोडण्याचा प्रयत्न आपण करूया.
असं मानून चालूयात की एकमेकांना चेकमेट करण्यासाठी पवार हे अगोदर शहा आणि नंतर ठाकरे हे फडणवीसांना भेटले. पण आजच्या डेटला ठाकरे महायुतीसोबत जुळवून घेऊ शकतात का? तर तशा शक्यता फार धुसर आहेत. ठाकरेंचं राजकारण ज्याला समजतं ते असंच आहे की साधारणतः लवकरात लवकर ठाकरे घराणं नरमाईची भूमिका घेत नाही. पण मानून चालूयात की ठाकरेंनी नरमाईची भूमिका घेतली, मग एकनाथ शिंदेचं काय होणार? एकनाथ शिंदेंनी ज्या लेवलचं बंड केलं आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी नको म्हणून आम्हाला खरं हिंदुत्व जपायचं होतं म्हणून आम्ही महायुतीत आलो. आता तर अख्खं काँग्रेस अख्खी राष्ट्रवादीच महायुतीत येते, म्हणजे पुन्हा तीही गोष्ट थोडीशी अडचणीचीच ठरणार आहे. एकनाथ शिंदेंना चेकमेट करण्यासाठी हे सगळं चाललंय की महाविकास आघाडीकडे आता पुढचं त्यांना लॉंग व्हिजन किंवा फ्युचर दिसत नाहीये म्हणून त्यांचं महायुतीत येणं चाललंय. या सगळ्या गोष्टींच्या लिंक काय जोडता येत नाहीयेत, पण एक लिंक जी आहे ती अशी जोडली जाऊ शकते की शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये खरोखरच आधीची सेटलमेंट झाली होती. अजित पवार घशाच्या कंठापासून ओढून सुरुवातीपासूनच सांगत होते की अहो मी तो पहाटेचा शपथविधी माझ्या काकाच्याच म्हणण्यावर केलाय. लोक म्हटले नाही, अजित पवार महत्वाकांक्षी नेता आहेत, त्यांना राजकीय काही पदं हवी होती म्हणून त्यांनी केलं. शेवटी त्यांनी ज्यावेळेस भाजपसोबत दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हाही ते ओरडून सांगत होते, अहो शेवटच्या मिनिटापर्यंत आमच्या काकांसोबत बैठका झाल्यात, ते तयारच होते, शेवटच्या मिनिटाला जायचं आणि तेव्हा ते म्हटले की आता नाही जायचं, इथपर्यंत सुद्धा बोलणं झालं. आणि दोन्ही पवारांमध्ये आता फूट पडली आहे. मी सुप्रिया सुळेंना सुद्धा हा प्रश्न केला होता की भविष्यात आम्हाला शरद पवार आणि अजित पवार एकत्र दिसू शकतात का? त्यांच्यात काय संबंध? आता आमच्या चुली वेगळ्या मांडल्या गेल्या आहेत, आता संसार वेगळे झालेत, असं उत्तर देऊन त्यांनी ते टाळलं होतं. पण त्यावेळी सुद्धा ती हिंट लागलेलीच होती की शरद पवार प्रत्येक फुटलेल्या, पराभूत झालेल्या, बंडखोरी केलेल्या नेत्यावर बोलतात, पण अजित पवारांना का सोडतात? त्याचा आता धागादोरा लागतोय की शरद पवार आणि अजित पवार एकच होते. भले आता जे काही घडणार त्यातून शरद पवार बाजूला राहणार, पण सुप्रिया सुळेंची पुढे लाईन देऊनच शरद पवार पुढचा राजकीय अध्याय लिहितील असं आता तरी दिसून येतंय. बाकी राहिला विषय उद्धव ठाकरेंचा, तर देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंसोबत इतक्या सहजासहजी जुळवून घेतील असं तर वाटत नाही. पण आता हायकमांड सोबत बोलून जर ठाकरेंनी पुढे काही वेगळा विचार केला तर होऊ शकतं, किंवा मग ठाकरेंना महायुती ना महाविकास आघाडी सेपरेट येऊनच आपल्या ठाकरे ब्रँडवरती लढतील असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय, ठाकरेंनी काय केलं पाहिजे? कमेंट करा. आणि शरद पवार आणि अजित पवार हे आतून एकच होते याबाबत आता तुम्हाला सुद्धा हे गोष्ट खरी होती असं वाटायला लागलंय का? याबाबतही व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.